नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri tech या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये डाळिंब बागेमध्ये विश्रांती काळामध्ये कोणकोणत्या फवारण्या केल्या पाहिजेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती जाणून घेणार आहे. तर आपली डाळिंब बाग एकदा हार्वेस्ट झाल्यानंतर आपण डाळिंब बागेकडे काहीच लक्ष देत नाही, म्हणजेच त्यानंतर आपण कोणतीच फवारणी करत नाही. तर तसं न करता कमीत कमी 15 ते 20 दिवसाच्या अंतराने किमान फवारणी केली करणं गरजेचं आहे, जेणेकरून नंतरचा जो काय आपण भार धरणार आहे त्यामध्ये आपल्या बागेला कळी निघण्यास मदत होईल. तर त्या कोणत्या फवारण्या केल्या पाहिजेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिली फवारणी 05234 2.5 ग्रॅमने अधिक त्याच्यामध्ये 0050 2.5 ग्रॅमने. त्यानंतर 15 दिवसांनी दुसरी फवारणी घ्यायची, त्यामध्ये हमला 1 ml अधिक बाविस्टीन 1 ग्रॅमने. त्यानंतर तिसरी फवारणी ती देखील 15 दिवसाच्या अंतरानेच घ्यायची, त्यामध्ये मायक्रोकॉम्बी 1 ग्रॅमने अधिक 05234 5 ग्रॅमने. आणि त्यानंतर चौथी फवारणी ब्लू कॉपर 2 ग्रॅमने अधिक कराटे 1 mlने. या फवारण्यातून आपला जो काय डाळिंब बागेचा 2 महिन्यांचा विश्रांती काळ आहे तो पूर्ण होईल, म्हणजेच ह्या फवारण्या 2 महिन्यामध्ये पूर्ण होतील 15 दिवसांच्या अंतराने. तर या फवारण्याद्वारे आपल्याला जो काय आपण पुढचा भार धरणार आहे त्यामध्ये कळी निघण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. तसेच थ्रिप्स असतील किंवा अन्य जे काय बुरशीजन्य रोग आहेत त्याचा प्रादुर्भाव देखील कमी राहणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.